नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Trupti Farmer या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकरी बंधूंचे कमेंट्स येत होते, कॉल येत होते की ताई केनियन जम्बोचं बेणं तुमच्याकडे आहे का, केनियन जम्बो जे नेपियर आलं आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? तर शेतकरी बंधूंनो, आपण 100 स्टिक ज्या आहेत त्या लावलेल्या होत्या घरी बेणं तयार करण्यासाठी. तर सध्या त्याचं बेणं जे आहे ते तयार झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे त्याचे बेटड आहेत. 100 स्टिक आपण लावलेल्या होत्या आणि बऱ्यापैकी त्याचं चांगल्या प्रकारे बेणं जे आहे ते या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर या बेण्याची आपण आता सध्या लागवड करणार आहोत. त्यासाठी आम्ही शेत वगैरे रेडी करून ठेवलेलं आहे. तर म्हटलं चला स्टिक ज्या आहेत त्या केनियन जम्बोच्या कट करायच्या होत्या, आपण शेतकरी बंधूंना दाखवूया आपण की केनियन जम्बो नेपियर नेमकं आहे तरी काय, ते कसं दिसतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळालेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, केनियन जम्बो नेपियरची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल किंवा तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेतकरी बंधूंनो, हे जे केनियन जम्बो नेपियर आहे याच्या स्टिक ज्या आहेत त्या दिसायला एकदम सेम टू सेम ऊसासारख्या आहेत, जाड आहेत. हे पहा, हे पहा, एकदम ऊसासारखे आहे हे दिसायला. मी तुम्हाला पाचट काढून दाखवते. हे पहा, हे डोळे आहेत केनियन जम्बोचे. दिसायला केनियन जम्बो एकदम ऊसासारखा आहे, जाड आहे. हे पहा, दुसरं आपण ऊस जरी म्हटलं तरी चालेल. याच्या स्टिक कट करताना आमच्या असं लक्षात आलं की असं वाटतं याच्या स्टिक बघून की आपण डायरेक्ट ऊसाच्या गुट्या करतोय. तर आता या बाजूला जरा 4g bullet super Napier होतं, त्याच्यामुळे याला वसवा झालेला होता आणि ती एका बाजूला असं पडलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचं असं दिसतंय एकदम सरळ उभे ताट दिसत नाही. हे आहे केनियन जम्बो नेपियर, हिरव्या रंगाचं आहे. याचे स्टिक जे आहे ते दिसायला एकदम ऊसासारखे आहेत. शेतकरी बंधूंनो, सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की हे जे केनियन जम्बो नेपियर आहे, जसं की आपण ऊसाला बघतो, ऊसाच्या वाड्यांना कशी वरती लव असते, कूस असते, काटे असतात बारीक बारीक, असे काटे ह्या केनियन जम्बो नेपियरला आपल्याला पाहायला मिळाले आहेत. या बघा, मी तुम्हाला एकदम जवळून दाखवते. याच्या पानावरती नाही आहेत, पण जो हा पानाच्या खालचा भाग आहे स्टिक जवळचा, या ठिकाणी आपल्याला काटे पाहायला मिळाले केनियन जम्बो नेपियरला. हे बघा शेतकरी बंधूंनो, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसत असेल. हे पहा, असे जर घेतले तर हे आपल्याला हाताला सुद्धा ते लागतात. तर केनियन जम्बो नेपियरला काटे जे आहेत ते येतात. अजून उन्हाळा लागायला दिवस भरपूर बाकी आहेत, तर उन्हाळ्यामध्ये किती काटे येतील याला सांगता येणार नाही. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला आधीच दाखवून देते सगळ्यात आधी की केनियन जम्बो नेपियरच्या हे जे पाचट आहे या पाचटाला बऱ्यापैकी कूस आपल्याला पाहायला मिळालेली आहे. हे पहा, जशी की रेड नेपियरला असते त्याच प्रमाणामध्ये आहे, पण उन्हाळ्यामधला आपल्याला याचा अनुभव नाही अजून, त्याच्यामुळे ते काही सांगता येणार नाही उन्हाळ्यामध्ये किती प्रमाणात येतात. मी स्टिक जे आहे ती तर तुम्हाला एक पूर्ण ताट जे आहे ते सोलून दाखवलंय. हे पहा, पण त्याचं ताट जर आपण बघितलं, या स्टिक जर बघितल्या तर सेम टू सेम ऊसासारखं हे नेपियर आहे. हे पहा, केनियन जम्बो नेपियर. शेतकरी बंधूंनो, याच्या ताटाला पण वजन भरपूर आहे. हे पहा, एकदम ऊसासारखं आहे, कसदार आहे खाण्यासाठी. हे पहा, आणि याची हाईट पण या ठिकाणी आता मी 100च स्टिक या ठिकाणी लावलेल्या होत्या बेणं तयार करण्यासाठी, तर बऱ्यापैकी याची हाईट जवळपास 10 ते 11-12 फुटाच्या आसपास या ठिकाणी गेलेली आहे केनियन जम्बो नेपियरची. खाण्यासाठी पण अगदी कसदार चारा आहे आणि एकदम वजनदार आहे. याच्या पानांना वगैरे काटे नसतात, परंतु या ठिकाणी जे पाचट आहे त्याला आपल्याला काटे पाहायला मिळालेत.
तर शेतकरी बंधूंनो, मी ज्या 100 स्टिक या ठिकाणी लागवड केलेली होती त्याच्यामध्ये माझ्या घरची स्वतःची एक 7 ते 8 गुंठ्याचं शेत मी तयार केलं आहे लागवडीसाठी. तर ते लागवड करून जवळजवळ 400 ते 500 स्टिक या ठिकाणी माझ्याकडे आहेत शिल्लक. जर कुणाला केनियन जम्बो नेपियरच्या स्टिक जर पाहिजे असतील बेणं तयार करण्यासाठी वगैरे तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही सकाळी 9 ते 5 या वेळेत कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपला हाय म्हणून मेसेज टाकू शकता. तुम्हाला केनियन जम्बो नेपियरचं बेणं पाहिजे म्हणून जरी तुम्ही मेसेज टाकला तरी तुम्हाला त्या संबंधित माहिती येऊन जाईल. तर शेतकरी बंधूंनो, हे पहा या ठिकाणी केनियन जम्बो नेपियरच्या स्टिक ज्या आहेत त्या कटिंग झालेल्या आहेत. हे पहा एकदम ऊसासारख्या गुट्या त्याच्या झालेल्या आहेत. हे पहा या ठिकाणी इकडं चालू आहे ताटांची स्टिक कट करायचं काम. हे पहा या स्टिक आहेत सिंगल डोळा कटिंग आपण या ठिकाणी स्टिक कट केलेल्या आहेत केनियन जम्बो नेपियरच्या. एकदम ऊसासारख्या गुट्या दिसू राहिल्या. हे पहा, हे पहा त्या गुट्यांच्या जवळ जे पाचट आहे ना त्या पाचटाला अशा प्रकारे काटे दिसतेत. हे पहा एकदम ऊसासारखी रसरशीत कांडी आतून सुद्धा. हे पहा इथं कटिंग चालू आहे. केनियन जम्बो नेपियर म्हणजे दुसरा ऊसाच्याच कांड्या आहे डायरेक्ट. हे पहा हे जाड जाड ताट आहेत आणि वजन पण त्याला भरपूर आहे ना हो. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी स्टिक ज्या आहेत त्या आपल्या केनियन जम्बोच्या कट करून झालेल्या आहेत. तर चला मी तुम्हाला दाखवते केनियन जम्बो नेपियर लागवडीसाठी आपण शेत कशा प्रकारे तयार केलेलं आहे, काय काय त्याची आपण काळजी घेतलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपण केनियन जम्बोची लागवड करण्यासाठी 4 फुटी सरी पाडलेली आहे. सरी पाडण्यापूर्वी आपण सगळ्यात आधी ह्या ज्या ठिकाणी ज्या शेतामध्ये आम्हाला हे नेपियर लावायचं आहे त्याआधी आम्ही नांगरून घेतलंय. त्यानंतर त्याला रोटा मारला, रोटा मारल्यावर एकदा फणून घेतलंय. फणून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ओपन गोठ्यातलं कुजलेलं शेणखत टाकलंय. तुमच्याकडं ओपन गोठ्यातलं नसेल, कुजलेलं शेणखत टाकलं तरी चालतं. आणि त्यानंतर परत एकदा रोटा मारून आणि त्यानंतर आपण ही 4 फुटी सरी या ठिकाणी पाडून घेतलेली सरी जी आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 4 फुटी सरी जी आहे ती आपण संपूर्ण केनियन जम्बो नेपियर लागवडीसाठी या ठिकाणी पाडून घेतलेली आहे. शेतकरी बंधूंनो, केनियन जम्बो नेपियरच्या ज्या स्टिक आहेत त्या लागवडीपूर्वी आपल्याला पूर्णपणे अशा सोलून घ्यायच्या आहे. मी एक स्टिक तुम्हाला या ठिकाणी सोलून दाखवते. हे पहा, स्टिक जी आहे ती पूर्णपणे आपल्याला अशा प्रकारे सोलून घ्यायची आहे. मुळी फुटण्याची जागा आपल्याला मोकळी करायची आहे, तसंच हा डोळा पण आपल्याला मोकळा करायचा आहे. पाचट काढते वेळी आपल्याला डोळा तुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हे पहा, तर अशा प्रकारे सगळे डोळे जे आहेत ते आपल्याला स्टिक सोलून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला नेपियरची लागवड करायची आहे. मी या ठिकाणी तुम्हाला 2 प्रकारची लागवड दाखवणार आहे, आडवी आणि उभी पद्धत. तर तुम्हाला जी सोयीस्कर वाटते तुमच्या सोयीने त्या प्रकारे तुम्ही लागवड करू शकता. ही 4 फुटी सरी आहे. सगळ्यात आधी तुम्हाला मी आडवी लागवड कशी करायची ते दाखवते. 4 फुटी सरीमध्ये आपण या ठिकाणी दोन्ही स्टिकमधलं अंतर जे आहे ते 1.5 ते 2 फूट ठेवणार आहोत, कारण या नेपियरला भरपूर फुटवा होतो. तर ज्यावेळेस तुम्हाला आडवी लागवड करायची आहे या ठिकाणी स्टिक जे आहे या मधल्या नळीमध्ये तुम्हाला अशा प्रकारे स्टिक ठेवायची आहे. स्टिकचा जो हा डोळा आहे हा वरती आकाशाकडे झाला पाहिजे, हा असा उलटा लावू नका, जेणेकरून तुमचे स्टिक जे आहे ते व्यवस्थित उतरतील. हे पहा अशा प्रकारे. आणि त्यानंतर ह्या नेपियरवरती आपल्याला अशा प्रकारे माती लोटून द्यायची आहे. माती ह्या मापात लोटायची आहे शेतकरी बंधूंनो. तुम्ही जर फ्लोअरने पाणी भरलं तर पाणी भरल्यानंतर ही स्टिक वाहून, स्टिकवरची माती वाहून जाऊन डोळा उघडाही नाही पडला पाहिजे आणि पाणी भरून झाल्यानंतर जास्त खोल पण स्टिक नाही राहिली पाहिजे. दुसरी लागवड पद्धत म्हणजे उभी लागवड पद्धत, तर ती पण तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतेय. उभी लागवड पद्धत करताना आपल्याला सरीची ही जी पाट किंवा आपण पोट म्हणतो हिला, या ठिकाणी आपल्याला ही लागवड करायची आहे. एकदम वरती माथ्याला पण करायची नाही आणि इथं मध्ये पण करायची नाही. ज्या ठिकाणी स्टिकच्या डोळ्याला पाणी पोहोचेल अशा ठिकाणी आपल्याला ही उभी लागवड करायची आहे. उभी लागवड करताना पण हा जो स्टिकचा डोळा आहे हा आपल्याला इतका मातीमध्ये घालायचा आहे शेतकरी बंधूंनो. आणि ही वरची स्टिक जी आहे ती वरती जमिनीच्या वरती राहिली तरी चालेल, परंतु हा जो डोळा आहे हा पूर्णपणे जमिनीत गेला पाहिजे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही लागवड जी आहे ती आडवी करा किंवा उभी करा, पण लागवड करण्यापूर्वी ह्या सऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला ओलून घेणं गरजेचे आहे. म्हणजे त्याला आधी पाणी भरून त्या आपल्याला त्यानंतर स्टिक ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये लागवड करायची आहे. हे स्टिक जे आहे ते अशा प्रकारे आपल्याला मातीमध्ये खोसायचे आहे. हे पहा अशा प्रकारे हा जो डोळा आहे हा पूर्णपणे मातीत गेला पाहिजे अशा प्रकारे. आता ह्या सऱ्या ज्या आहेत त्या मी अजून वलवलेल्या नाही आहे, कारण आम्हाला नेपियरच्या स्टिक लावायला अजून 1-2 दिवस वेळ आहे, त्याच्यामुळं तर आज रात्री आम्ही त्या वलवून घेणार आहोत. तर म्हटलं तुम्हाला लागवड पद्धत कशी करायची आहे ती दाखवून द्यावी. तर अशा प्रकारे आपल्या स्टिक ज्या आहेत त्या पूर्णपणे डोळा जो आहे तो जमिनीत घालायचा आहे. तुम्ही अशा प्रकारे तिरकी पण लावू शकता. हे पहा या ठिकाणी मी तिरकी लावलेली आहे. हे पहा फक्त लागवड करताना शेतकरी बंधूंनो, मी इथं तुम्हाला लागवड करताना डेमो दाखवायचा म्हणून इतक्या जवळ लावलेलं आहे. दोन्ही स्टिकमधील अंतर हे कमीत कमी 2 फूट पाहिजे, जेणेकरून आपला फुटवा जो आहे तो व्यवस्थित होईल. तर शेतकरी बंधूंनो, नेपियरची लागवड करताना लागवड करण्यापूर्वी आपल्याला सुपर फॉस्फेट हे सरीमध्ये टाकून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून नेपियरला मुळी जी आहे ती लवकर फुटेल, त्याचबरोबर पांढरी मुळी जी आहे ती लवकर चाल करेल. त्या शेतकरी बंधूंनो, तुम्ही लागवड उभी करा किंवा आडवी करा, परंतु सऱ्या वलूनच, सऱ्यांना पाणी भरूनच त्याला लागवड करा, कारण की यापुढे आता उन्हाळा चालू होणार आहे आणि तुमच्याकडे जर पाणी कमी असेल किंवा उष्णता आता वाढणारच आहे, तुम्ही जर कोरड्यामध्ये लागवड केली नेपियरची, मग आडवी करा किंवा उभी करा, तर उष्णतेमुळे त्याचे डोळे जे आहेत ते नाजूक असतात, त्याला इजा होऊन आपले डोळे जे आहेत ते जळणी पडू शकतात. तर त्यामुळे आपल्या नेपियरचा उतार चांगला होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सऱ्या ओल्या करूनच त्याच्यामध्ये नेपियरची लागवड करा. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपण या ठिकाणी जे केनियन जम्बो नेपियरची सध्या लागवड करत आहोत, या नेपियरच्या स्टिक ज्या आहेत त्या आपल्याकडे जून महिन्यामध्ये विक्रीसाठी अवेलेबल होणार आहेत. आता 2-3 दिवसामध्ये आपण या ठिकाणी केनियन जम्बो नेपियरची लागवड जी आहे ती करणार आहोत. तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.